पुण्यातील चाकणमध्ये एम डी ड्रग्जची विक्री खुलेआम सुरू आहे. हॉटेल ग्रँड समोर एक स्कॉर्पिओ गाडीतून ही विक्री होत आहे. खबर पक्की आहे, विक्री करणाऱ्याला सोडू नका, मॅनेज होऊ नका, आत्ताच धाड टाकलीत तर आरोपी जाळ्यात सापडेल अशी खबर मिळताच चाकण पोलिसांनी सापळा रचून स्कॉर्पिओ मालकाला बेड्या ठोकल्या. मात्र पोलिसांनी अतिशय शिताफीने तपास केला आणि हा एक कटाचा भाग असल्याचं समोर आणलं. धक्कादायक म्हणजे खबर देणाराच खरा सूत्रधार निघाला. जमीन व्यवहाराच्या वादातून स्कॉर्पिओ मालकाला गुन्ह्यात अडकविण्यासाठी रचलेल्या कटाचा पर्दाफाश करण्यात आला. चाकण पोलिसांच्या डीबी पथकाने अतिशय शिताफीने हा तपास केलाय. हॉटेल ग्रँड समोर तुषार आणि निखिल व्यवहाराबाबत चर्चा करत होते. निखिलने ते लोकेशन पोलिसांचा खबरी म्हणून काम करणाऱ्या वसीमला दिलं. वसीमने चाकण पोलिसांनी ते लोकेशन दिलं आणि तिथं स्कॉर्पिओचा मालक खुलेआम एम डी ड्रग्जची विक्री करतोय, त्याला रंगेहात अटक करा, मॅनेज होऊ नका असा मेसेजही वसीमने दिला. पोलिसांनी तातडीनं सापळा रचला आणि तुषारला बेड्या ठोकल्यात. त्यावेळी तिथं उपस्थित असणाऱ्या निखिलने माझा मित्र असं करू शकत नाही, तुम्ही विनाकारण त्याला ड्रग्ज प्रकरणात ताब्यात घेतला आहे असं म्हणत निखिलने तुषारची बाजू घेतली. पण एम डी ड्रग्ज गाडीमध्ये आढळल्यानं चाकण पोलिसांनी तुषारला अटक केली. पण पुढील तपासात तुषारने वेळोवेळी हे नाकारलं आणि मला यात गोवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं ठामपणे सांगितलं. मग पोलिसांनी त्याचे क्राईम रेकॉर्ड तपासले असता त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारीची नसल्याचं आढळलं. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र उलट फिरवली आणि अतिशय शिताफीने तपास करत या कटाचा पर्दाफाश केलाय. चाकण डीबी पथकाच्या या कामगिरीने तुषार कड लवकरच या प्रकरणातून निर्दोष मुक्त होणार आहे. चाकण पोलिसांनी आतापर्यंत निखिल कड, राहुल टोपे आणि वसीम शेखच्या मुसक्या आवळल्यात, तर हनीफ मुजावरचा शोध सुरू आहे. त्याच्या अटकेनंतर एम डी ड्रग्ज कुठून उपलब्ध केलं हे सुद्धा निष्पन्न होणार आहे.